नमस्कार मित्रांनो, तुम्ही नवीन चॅनेल असला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर एका छोट्याशा घरातली कहाणी आहे की अशी एक कहाणी आहे की त्यांचे पाच जण राहत असतात घरात, आई, वडील, भाऊ आणि दोन बहिणी. तर त्या वडिलांमुळे घर पूर्ण वाटोळं झालेले असते. ते वडील काही कारणामुळे दारू पिण्यामुळे त्यांचे ते सोडून गेलेले असतात त्या घरात घरातल्यांना. कारण त्या दोन मुली आणि आई आणि भाऊ बी पेत असतो, तरी त्या दोन मुली आणि आई कष्ट करून त्यांचे घर भागवत होते. शनि सोमवार ते शुक्रवारपर्यंत ते शाळेत जायच्या, शनिवार रविवार सुट्टी घेऊन कामाला जायच्या आईसोबत. तरीही त्यांच्या घरातली एवढी परिस्थिती नव्हती की घर कसं भागवायचं. तरी दोन मुलीही तरी मोठ्या होत्या, तरी त्या आईला टेन्शन होतं की त्या मुलींचे मी लग्न कसं करून देऊ. तरी त्या मुली हार मानल्या नाही, त्या आईसोबत काम करायच्या, घरात सगळं करायच्या. आई जरी कामाला गेली तरी सगळं घरातलं करायच्या. घरी गॅस नव्हता तरी जळण आणून चूल पेटवून स्वयंपाक करायच्या. तरी त्यांची परिस्थिती नसूनही त्या घरात हार मानल्या नाही त्या की घरात पूर्ण सगळं त्यांनी साम साम्राज्य उभा केलं त्या मुलींनी. त्यांना भावाचा आधार नव्हता, अगर कोणाचाही आधार नव्हता. त्यांचा एक टू बघायला विसरू नका आणि पुढलाही भाग आमचा असाच पाहत राहा.